आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी ग्रामरमधील विरामचिन्ह बघणार आहोत. विरामचिन्ह म्हणजे काय, विराम कशाला म्हणतात, विरामचिन्हांचे कोणते प्रकार असतात, एक्झाममध्ये तुम्ही कसं ओळखणार आहात, विरामचिन्हाची जर चिन्ह आली तर कशी ओळखणार, कोणत्या चिन्हाला काय म्हणतात, हे आपण सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण आज आपण सगळ्यात अगोदर पूर्णविराम जो त्याचा पहिला प्रकार आहे तोच या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याच्या पुढचा प्रकार बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. आता विरामचिन्ह म्हणजे काय, तर punctuation mark. आता विराम कशाला म्हणतात? वाक्यामध्ये आपण जेव्हा थांबतो त्या थांबण्याला विराम असे म्हणतात. म्हणजे एखादा सेंटेन्स आहे आणि आपण थांबतो, सो आपण कसं थांबतो, थोड्या वेळासाठी थांबतो, थोडं जास्त वेळासाठी थांबतो, की कोणत्या पद्धतीने आपण थांबणार आहोत त्या चिन्हांना विराम चिन्ह असं म्हणतात. त्या सर्व विरामांना वेगवेगळ्या चिन्हांनी दर्शवलेलं असतं आणि ज्या प्रकारे आपण थांबतो, सो थांबण्याची जी काही पद्धत आहे सो ती कोणावरती अवलंबून असणार आहे, त्या चिन्हांवरती, त्या सिम्बल्सवरती. याच चिन्हांना विरामचिन्हे असं म्हणतात. सो विरामचिन्ह कशाला म्हणतात समजलं? जेव्हा आपण सेंटेन्स बोलतो त्यावेळेस आपण ज्या पद्धतीने थांबणार आहोत ते जे चिन्ह आहेत ती ठरवतात की आपण कशा प्रकारे विराम घ्यायचा आहे, म्हणजेच काय तर थांबायचं आहे किंवा विश्रांती घ्यायची आहे. आता पहिला प्रकार आहे त्याचा पूर्णविराम. आता पूर्णविराम म्हणजे काय, इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात Full Stop किंवा पिरियड. सो त्याचं सिम्बल कसं आहे तर Full Stop, जो शेवटी डॉट लागतो. मग कधी यूज केला जातो? वाक्य पूर्ण झाल्यावर जे चिन्ह लिहिले जाते त्याला पूर्णविराम असे म्हणतात. म्हणजे ज्यावेळेस आपलं वाक्य लिहून पूर्ण होतं त्यावेळेस एंडिंगला हे काय दिलं जातं, Full Stop. Full Stop म्हणजे काय तर इथे आपण पूर्णपणे थांबायचं आहे किंवा ह्याच्यानंतर दुसरं वाक्य जे आहे ते चालू होणार आहे. आता इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात, a mark that is used in writing to show the end of the sentence. म्हणजे हे दाखवतं की हे Full Stop जेव्हा लिहिलेला आहे त्यावेळेस आपला हा जो सेंटेन्स आहे हा काय झाला आहे, कम्प्लीट झालेला आहे. म्हणजेच काय तर आपलं वाक्य पूर्ण झालेलं आहे. ज्यावेळेस वाक्य पूर्ण होणार आहे त्यावेळेस काय येणार आहे, शेवटी पूर्णविराम यानी Full Stop येणार आहे. आता उदाहरण बघूया. फॉर एक्झाम्पल मध्ये काय येणार आहे, मी शाळेत जातो. बस आपला सेंटेन्स कम्प्लीट झालेला आहे म्हणून काय झालं तर लास्टला Full Stop आलेला आहे. आता इंग्लिशमध्ये कसं लिहिणार, I am going to school, म्हणजे मी शाळेत जातो. बस सेंटेन्स आपला कम्प्लीट झालेला. त्यानंतर आपला दुसरा सेंटेन्स चालू होणार आहे. आता सेकंड वाला आहे मांजर चटईवर बसले. आता त्याचं काय येणार आहे, मांजर चटईवर बसले. बस त्याच्यानंतर दुसरं. आता इथे काय करायचं आहे, सॉरी इथे काय करायचं आहे तर आपल्याला थांबायचं आहे. मांजर चटईवर बसले, मग मी त्याला खाऊ दिला. सो Full Stop कधी लागतो तर तुम्हाला पूर्णपणे तिथे थांबायचं आहे. आता इंग्लिशमध्ये काय येणार, the cat sat on the mat, म्हणजे मांजर चटईवर बसले आहे किंवा बसले. सो इथे काय होणार आहे, आपला सेंटेन्स कम्प्लीट होणार आहे. थर्ड नंबर आहे तो गिटार वाजवत आहे. सो आपला सेंटेन्स काय झालेला आहे, कम्प्लीट झालेला आहे. मग काय येणार त्याचं, he plays the guitar, म्हणजे तो गिटार वाजवत आहे. सो हे काय झालंय, आपला इथे सेंटेन्स कंप्लीट झालेला आहे. सूर्य पूर्वेकडे उगवतो, नेहमीच उगवतोय तो. सो ते तिथे काय झालं आहे, तर सेंटेन्स कंप्लीट झालेला आहे. The sun rises in the east, म्हणजे सूर्य पूर्वेकडे उगवतो. अशा प्रकारे जर तुम्हाला पूर्णविरामची जर चिन्ह आली तर कशा प्रकारे कंप्लीट करायची आहेत किंवा कशी फाइंड आउट करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. I hope कोणाला याच्यामध्ये प्रॉब्लेम नसेल. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला पुढचा विषय असणार आहे म्हणजेच काय, तर पंक्च्युएशन मार्कचा दुसरा जो प्रकार आहे कॉमा, तो आपण डिटेलमध्ये बघणार आहोत.